वैभव आणि अ, तुझ्या इविक्शन व्हायच्या आधी आर्यासुद्धा एका कारणामुळे घराच्या बाहेर पडली. खरं तर ते टेलिव्हिजनवर आम्ही पाहिलं नाही, पण सोशल मीडियावर जर बघितलं तर मिक्स्ड प्रतिक्रिया आहेत या जे काही घडलं घरामध्ये त्यावर. त्यावेळी तू एक्झॅक्टली त्या किचन जवळ उभा होतास, राईट? आणि तू बोललास पण की अरे हिने तिच्या थप्पड मारली. आज या सगळ्या प्रकरणावर व- तुला काय बोलायला आवडेल वैभव? काय तुझं मत आहे?
तिथे आहे ना ॲक्च्युअलमध्ये जे काय घडलं ते पण मी अर्धं बघितलं, कारण की दरवाजा हाफ ओपन होता. सो जे काय गोष्टी बघितल्या मी त्या हाफ बघितल्या, हाफ मला माहीत नव्हत्या काय घडलं. त्याच्यामुळे मी जास्त तिथे पण तेवढंच बोललो जेवढं मी म्हणजे ऑन कॅमेरा तिथं जेवढं बोललो आहे ना की मी बघितलं म्हणून. पण कुठल्या गोष्टी बघितल्या, ज्या गोष्टी मला दिसल्या दरवाजाच्या बाहेर. आणि <clears throat> आर्याचा राग योग्य होता, त्यांच्या दोघात त्यांच्या दोघींमध्ये गोष्टी घडत होत्या.
ते पहिल्या दिवसापासूनच त्यांचं नाहीच झालं.
हां, गोष्टी घडत होत्या. आणि असं पण नाही की आर्या माझ्यामध्ये पण भरपूर भांडणं झाले, पण आम्ही कधी पर्सनली एकमेकांवर भांडलो नाही. ज्या काही गोष्टी घडल्या मी तेवढंच की बाबा पर्सनली बोलू नको, आणि तिचं पण तेच होतं की पर्सनली कुठल्या गोष्टी बोलू नको. आणि आम्ही आमचा पण बॉन्ड असाच होता की आम्ही भांडणं करायचो, पण असं नव्हतं की यार हेट करायचो एकमेकांना, असं पण नव्हतं. कारण की ती गप्पा मारायची, मी पण गप्पा मारायचो, चांगल्या गोष्टी घडत होत्या. पण मला असं वाटतं की बिग बॉस मध्ये एक खूप मोठा रूल आहे की हिंसा नाही चालत. तर हिंसा तिच्या जागेवरती कोणीही जरी असतं, कितीही मोठा कंटेस्टंट असता किंवा कितीही मोठा व्यक्ती असता, तरी डिसिजन हे घ्यावंच लागणार आहे तिथे. आणि मी जसं भाऊच्या धक्क्यावरती पण बोललो की जर हिंसा घडते तर रूलप्रमाणे बाहेर जावं लागणार आहे. सो त्या गोष्टी मला वाटतं की ठीक आहे, म्हणजे आता त्याच्यात पण मी असं म्हणणार नाही की कोणाला सपोर्ट करतोय कोणाला नाही, कारण की राग योग्य होता, मान्य आहे, गेम होता किंवा तिने ती काय विचार करत होती ते तिला माहिती आहे. पण रूल्सप्रमाणे तर हा सगळ्यात मोठा डिसिजन घ्यावा लागला बिग बॉसनं. सो.